सुमन आज पहाटेच जागी झाली. घरात सगळेच झोपले होते. स्वयंपाकघरात जाऊन तिने नेहमीसारखा चहा ठेवला. आज तिचा वाढदिवस आहे, पण घरात कुठेही त्याची चाहूल नव्हती. लग्नाला 10 वर्षं झाली होती. पूर्वी वाढदिवस म्हणजे शुभेच्छा, केक, बाहेर फिरणं. आता मात्र वाढदिवस म्हणजे नेहमीसारखाच एक दिवस. नवरा विजय सकाळी ऑफिसला निघताना म्हणाला, "आज उशीर होईल." इतकंच. सुमन हसली. तिला वाईट वाटलं नाही असं नाही, पण आता तिला सवय झाली होती. दुपारी सासूबाई म्हणाल्या, "आज भाजी आणायला विसरू नकोस." त्यांनाही आठवलं नाही. संध्याकाळी सुमन देवासमोर बसली. डोळे मिटून तिने एकच इच्छा केली, आज कोणीतरी मला सुमन म्हणून हाक मारो. फक्त बायको, सून आणि आई म्हणून नाही. रात्री 9 वाजले. दारावरची बेल वाजली. विजय आला. हातात ना केक ना गिफ्ट. सुमन मनात म्हणाली, ठीक आहे, अपेक्षा तरी काय ठेवायच्या. विजय शांतपणे तिच्या जवळ बसला. काही क्षण गप्प. तो म्हणाला, "सुमन, आज मी तुला काही देणार नाही." तिच्या मनात कळ उठली. तो पुढे म्हणाला, "पण आज मी तुला काही सांगणार आहे." तो तिच्या डोळ्यांत पाहून म्हणाला, "तू माझा आधार आहेस." तीन शब्द. पण त्या तीन शब्दांनी 10 वर्षांची तिची थकवा उतरवली. विजय म्हणाला, "मी कधी बोलून दाखवलं नाही, पण तू नसतीस तर हे घरही नसतं, मीही नसतो." सुमनच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. हा केक नव्हता, ही भेट नव्हती, पण हा होता तिच्या अस्तित्वाला दिलेला सन्मान. त्या रात्री सुमन झोपली, पहिल्यांदाच मनापासून समाधान घेऊन. कारण काही वाढदिवस मोठ्या सेलिब्रेशनचे नसतात. ते फक्त मनापर्यंत पोहोचवणारे असतात. स्त्रीला रोज प्रेम नको, पण कधीतरी तिचं अस्तित्व शब्दांत मान्य झालं तर तेच तिच्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतं.